नमस्कार मित्रांनो, आता खास दिवाळीसाठी KGN jewellers भन्नाट ऑफर घेऊन येत आहे. ही ऑफर फक्त 18 ते 24 ऑक्टोबरपर्यंत असेल. ही भन्नाट ऑफर जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही चांदणी चौक पोलीस स्टेशनच्या समोर KGN jewellers, Ichalkaranji. इथे तुम्हाला 1000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री, 2000च्या खरेदीवर सोन्याचे चेन फ्री, 3000च्या खरेदीवर कांजीवरम साडी फ्री, 6000च्या खरेदीवर सोन्याचे नेकलेसही फ्री भेटेल. खरेदीला येणाऱ्या सर्व स्त्रिया एक लकी ड्रॉ काढणार आहोत. लकी ड्रॉमध्ये विजेत्याला 1 ग्राम सोन्याचे नेकलेस मिळणार आहे.
क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE. सेवा आरोग्य फाऊंडेशन तर्फे वैद्य आशुतोष जातेगावकर यांच्या हस्ते धन्वंतरी पूजन. मानवी जीवनात आयुर्वेदाचे महत्त्व खूप आहे. प्रमुख पाहुणे वैद्य शशिकांत क्षीरसागर. सेवा आरोग्य फाऊंडेशन ही संस्था पुण्याच्या पश्चिम भागात मुख्यत्वे करून कर्वेनगर, वारजे, शिवणे, उत्तमनगर, कोथरूड, परमहंसनगर या भागातील सुमारे 43 वस्त्यात सुमारे 84 प्रकल्प राबविते. आरोग्याच्या क्षेत्रात अल्पमूल्य साप्ताहिक दवाखाने चालविले जातात. यात अल्पोथेरपी व होमिओपॅथी 22, आयुर्वेदिक 4, फिजिओथेरपी 5, नेत्र तपासणी 2 अशा दवाखान्यातून प्रति आठवडा सुमारे 750 ते 800 रुग्ण तपासून त्यांच्यावर औषधोपचार केले जातात. याशिवाय गरजू रुग्णांना चष्मे वाटप, मोतीबिंदू शस्त्रक्रिया असे उपचार पण माफक दरात पुरवले जातात. शैक्षणिक क्षेत्रात लहान मुलांसाठी समृद्धी संस्कार वर्ग तसेच किशोरवयीन मुलींसाठी घे भरारी किशोर विकास प्रकल्प नावाने आठवड्यातून एकदा किंवा दोनदा वर्ग घेऊन त्यांच्या सार्वत्रिक प्रगतीवर लक्ष दिले जाते. सांगाती प्रकल्पात हुशार व गरजू मुलांमुलींना समुपदेशकाच्या माध्यमातून आठवी ते दहावीच्या त्यांच्याबरोबर काम करून त्यांना सुजाण नागरिक म्हणून समाजात आत्मविश्वासाने वावरता यावे व त्यांच्या आवडीच्या क्षेत्रात काम मिळावे म्हणून प्रयत्न केला जातो. या तिन्ही वर्गात मिळून सुमारे 1000 मुलामुलींबरोबर काम केले जाते. याशिवाय गरजूंना कर्वेनगर, परमहंसनगर व बावधन येथे रुग्णोपयोगी साहित्य उपलब्ध करून दिले जाते. अशा सेवा वस्तीतील नागरिकांसाठी काम करणाऱ्या सेवा आरोग्य फाऊंडेशनतर्फे वैद्य आशुतोष जातेगावकर यांच्या हस्ते धन्वंतरी पूजन करण्यात आले. सुरुवातीस वैद्य शशिकांत क्षीरसागर प्रमुख पाहुण्यांचा परिचय संचालक मनोज देशमुख यांनी करून दिला.
डॉक्टर हर्षदा पाध्ये यांनी आभार मानले. प्रमुख पाहुणे वैद्य शशिकांत क्षीरसागर यांनी आपला आहार विहार कसा असावा याचे महत्त्व सांगितले. तसेच याची सर्व माहिती आपल्या आयुर्वेदात आहे. आयुष्य जगण्याचे मूलभूत सिद्धांत काय आहेत याचे वर्णन संस्कृत सुभाषितद्वारे समजावून सांगितले. मानवी जीवनात आयुर्वेदाचे महत्त्व समजावून सांगितले. आपल्याला बाहेर बघायची गरज नाही असेही यावेळी प्रतिपादन केले. कार्यक्रमास राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संभाजी भागाचे संघचालक अनिल व्यास, भाग कार्यवाह रवींद्र लाटे, संचालक मनोज देशमुख, बासरीवादक डॉक्टर आशुतोष जातेगावकर, सल्लागार पद्मनाभ उंडे, वैद्य शशिकांत क्षीरसागर, केशव माधव विश्वस्त निधीचे सचिव अरविंद देशपांडे यांची मुख्य उपस्थिती होती. याप्रसंगी केशव माधव विश्वस्त निधीतर्फे सेवा आरोग्य फाऊंडेशन संस्थेला औषधीसाठी आर्थिक मदत करण्यात आली. सर्वांना दिवाळी फराळचे वाटप करण्यात आले. सेवा आरोग्य फाउंडेशनचे कर्मचारी, केशव माधव विश्वस्त निधीचे पदाधिकारी, कोथरूड, कर्वेनगर, वारजे, शिवणे, उत्तमनगर वस्तीतील महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.